Operation Sindoorचं नेतृत्व करणाऱ्या कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग या दोन्ही रणरागिणीबद्दल तुम्ही ऐकलंच असेल. पण या ऑपरेशनमध्ये अजून एक रणरागिणी होती, राफेल लढाऊ विमान उडवणारी भारतातील पहिली आणि एकमेव महिला पायलट Shivangi Singh. भारताने पाकिस्तानमध्ये हवाई हल्ला केला, ज्यामध्ये अनेक दहशतवादी मारले गेले. या हवाई हल्ल्यात पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर राफेल विमानांमधून क्षेपणास्त्र डागण्यात आली. हे विमान उडवणारी पायलट एक महिला आहे. राफेल लढाऊ विमान उडवणाऱ्या भारतातील पहिल्या आणि एकमेव महिला पायलटचं नाव आहे Shivangi Singh. सुमारे दोन दशकांपूर्वी शिवांगीने पहिल्यांदाच विमानाला स्पर्श केला आणि हा क्षण तिच्यासाठी खूप रोमांचक होता. एकोणतीस वर्षीय लेफ्टनंट Shivangi Singh यांनी एका मुलाखतीत सांगितलं की त्यांचा प्रवास नवी दिल्लीतील हवाई दल संग्रहालयापासून सुरू झाला. शिवांगीने सांगितलं की लहानपणी जेव्हा ती पहिल्यांदा इथे आली तेव्हा विमानं पाहून तिला आश्चर्य वाटलं आणि त्याच क्षणी तिने पायलट व्हायचं ठरवलं. शिवांगी सिंगचा जन्म उत्तर प्रदेशातील वाराणसीमध्ये झाला. भारताची पहिली राफेल लढाऊ विमानाची पायलट शिवांगी सिंगने वयाच्या नवव्या वर्षी पायलट होण्याचं स्वप्न पाहिलं होतं. शिवांगीने बनारस हिंदू विद्यापीठातून शालेय शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर हैदराबाद येथील भारतीय हवाई दल अकादमीतून प्रशिक्षण घेतलं. अखेर Shivangi Singh दोन हजार सतरामध्ये भारतीय हवाई दलात म्हणजेच ए आय एफमध्ये सामील झाल्या आणि महिला लढाऊ वैमानिकांच्या दुसऱ्या तुकडीत त्यांची नियुक्ती झाली. दोन हजार वीसमध्ये एका कठीण निवड प्रक्रियेनंतर त्यांची Rafale Pilot म्हणून निवड झाली आणि यासह त्या राफेल उडवणाऱ्या भारतातील पहिल्या महिला लढाऊ पायलट बनल्या. याआधी शिवांगीने मिग ट्वेंटी वन बायसन विमानही उडवलं होतं. राफेलची पहिली खेप एकोणतीस जुलै दोन हजार वीस रोजी भारतात पोहोचली आणि फ्रान्समधून छत्तीस राफेल लढाऊ विमानांची खेप ही गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये घेतली. आज मात्र भारतच नव्हे तर देशासाठी त्या एक प्रेरणा बनल्या आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.